मुलीचे मामा मामी आणि भाऊ, अशा तऱ्हेने हळदीच्या फोटोशूट आलेला आहे.
मावशी आणि आई आहे आणि तुम्ही आता जावा, आउट व्हा.
एक दोन तीन. काय मावशी, आई, दोन मामा, दीपक आणि प्रवीण. मस्त खतरनाक. आजी आणि नात. अरे काहीतरी बोला जरा, हसा जरा. अरे नानाचा फोटो काही येतच नाही काय नाना, एवढं काम करून.
ओके, एकदा हळदीकडे बघा एकदा. One two and three. मस्त आहे. तसेच स्माईल ठेवा. खाली बघ परत.
तुम्ही जरा पकड तिकडे.
जरा पाणी पाणी हे करा, पाणी आणा जरासं.
जरा लावून झालं की सांगा फक्त मला.
इथे जाणत्या माणसानं सांगितलं पाहिजे ना कुठल्या गोष्टी काय काय. आम्ही एवढे आमचं फर्स्ट टाइम आहे.
तुम्ही हळदी सांगता अर्धे.
हो. रुपा कुठे आहे?
हे रुद्रांश नाचायचं नाही मध्ये.
रुपा होय, जरा व्हिडिओ जरी ये व्हिडिओ मध्ये तरी.
लावून झालं की मला सांगा फक्त.
हळदीचा कार्यक्रम चालू चालू झालेला आहे.
थोडं इकडे या आता तुम्ही जरा मागे सरका, अशी जरा सरका मागे जरा.
तुम्ही मागे सरका.
फक्त हाताला हात लागले पाहिजे असं ठेवायचं आहे आपल्याला. ठीक आहे, तुम्ही मागे जावा, त्यांच्या त्यांच्या मागे जावा. हा, हात लावा फक्त, बस.
हा,
नाही नाही, एकच पाहिजे. एकच कसा वेदिका?
नाही नाही असणार.
हा.
एक कर. आणि फक्त पाच वेळा ये.
इकडे बघा. हा बाबा,
सॉरी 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 सॉरी.
त्याच्याकडे बघा वरती.
बहीण कुठे राहिली?
ये पप्पी मागे या मागे.
एक सेकंड हा. रेडी बाबा, तुम्ही जरा ब्लॉग जरा तुमचा थोडासा मागे घ्या. बाबांचा ठीक आहे. आईकडे बघ पहिलं तशीच. चल रेडी. आईकडे बघायचं, मावशीकडे बघायचं आणि जरा चालत हळू हळूहळू चालत जरा हळूहळू. ठीक आहे. रेडी वन टू थ्री. चला हळूहळू हळू मावशीकडे बघ. हा मावशी, येस स्माईल मस्त. या इकडे असं. हा परफेक्ट. सोड थांबते तिथं. आई या साईडला तुम्ही आता. मावशी तिथे थांबायचं, तिला बसवायचं. ठीक आहे पाटावरती. रेडी,
हा, थांब, थांब, ते सांगितलं ना ते बसवायचं.
मी सांगेन तेव्हा.
अरे नाही, मी तो पुढे करतोय.
हा तिला अजून जो पुढे. येस वन. तिच्याकडे बघायचं, तिच्याकडे बघायचं, माझ्याकडे नाही. रेडी, खाली बघ थोडीशी तू. हा परत वन वन टू थ्री.
मावशी प्रेमान पकड.
बसवा तिला खाली असं. हा येस
नको वाटेल.
थांबा. वन टू थ्री. या जरा ती एकमेक बघत या. हा येस, तिच्याकडे बघायचं आता. स्माईल. हा मस्त. येस परफेक्ट. ठेवा हळद खाली. मस्त डन.
हा चला आता सुरुवात करूया.
आता सुरुवात.
पहिली कोण लावणार?
चला पप्पी मी तळी घेऊन नाही बाबा, तुका उभा राहूचा थंय.
अरे ताई मागे कुठं उभा राहणार आता मी हे पुढे
हा बाई
काय नाही, मी बसणार आहे.
करतोय जरा.
ते नंतर घे फोटो, तिकडनं घे. आई तिकडनं लावते.
बसणार आहे.
आई पदर फक्त जरा खाली बस.
अरे मागे उभं राहायचं असता.
काय नाही बस आता जागा नाही आता
मी हाफ येत असेल ना?
बसलीस तर बरं पडेल म्हणून तेच बोललो.
मी असाच बसेल ना, माझ्या फक्त गालाक लावणार ना तुम्ही.
बस खाली.
पाठ होतो ना इकडे.
अनु उंच आहे तो.
हा हा.
आता असं कुठे गेला तो पार?
पटापट या, पटापट लावा लावूया. चला पटापट लावू द्या, टाइम नको, भरपूर जण लावायचे. जावा पटापट बाय, जावा पटापट, जावा जा बाय जा.
ऍक्शन आता फक्त आपण डायरेक्ट नंतर लास्ट.
थोडी थोडी लावा शास्त्रांना पाहिजे, नंतर लावशाल. हा हळद लावली चांगली हळद हा, तसं काय टेन्शन नाही आहे.
काकी थांबा, फोटो घेऊन या. काकी फोटो, काकी फोटो घ्या, फोटो घ्या.
बाय जरासं लाव. हो
पप्पू फोटो
एक मिनिट हा.
आता मग
इकडे बाजू उभे राहा.
फोटो झाला, अं, हे झालं की त्यांच्याकडे बघायचं सगळ्यांनी नंतर.
तिकडे नाही पप्पू, इकडे इकडे या साईडला ये. इथे ये, इथे समोर, समोरून तिकडे बसा त्या साईडला. हा हात लावा फक्त. तिकडे बघा त्याच्याकडे. स्माइल ठेवा.
हळद कुठे लावते?
येस.
गालाक.
हां
हो.
जा बाई जा.
सगळ्यांनी लक्षात ठेवा, हळद लावली की त्याच्याकडे बघायचा.
हा, आणि फोटो काढताना गालाक हात लावा सगळ्यांनी.
तिकडचा फॅन लावायचा ना जरा स्लो करून. आता लावा ना जरा फॅन, खूप गरम होत आहे.
पाच जणी लावून झाल्या की ते फक्त ठेवून दिलं चालेल, काय इश्यू नाही.
चला दुसरे मा- मामी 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 या. मा- मावशी ये लवकर पटापट पटापट. सांगत नाही बसलं, लवकर पटापट. लाईन लाईन जा पुढे.
अरे लाईनच लावा आता डायरेक्ट.
आता लाईनच लावा इथे, आता लाईनच लावा. जावा. पाच जण झाले की मग बाय- लावते पंखा लावलास.
आम्हाला पाच जणी होऊन जाईल.
चारवर ठेव वाटलं.
बाय बाय कमी लाव, कमी लाव. हम्म, चल.
बसा इथे खाली.
बसून नाही होता बघ तुम्ही काढा भाऊ, बसून नाही होता तुम्ही काढा फोटो, असंच काढा, असंच काढा फोटो तुम्ही, असंच काढा, असंच काढा. चला लाईनीत लिहा, हळदी हळदी लावायला लाईनीत लिहा लवकर. <laughs>
इकडे सारखा जरा, इकडे सारखा जरा. अशा हनवटीला हात लावा खाली. हा, आणि तिच्याकडे
अहो भाऊ बस झाला हो. बाय आता जरा इकडे पण नंतर बघ, नंतर बघ. बाय बाय जरा इकडे बघ. बाय बाय हा ठीक आहे, चल चालेल. हात लाव जरा. हा हा जरा बस. हा बस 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 चला.
कसे? नाही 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 नाही, एवढ्या लवकर लावायची नाही.
अरे गाणी बोल. हे ताशा वडग्याची गाडी कुठे गेलो तो? ताशा वडग्याची काठी, ताशा वडग्याची काठी, मधी काय हळदीची वाटी, मधी काय हळदीची वाटी, मावशी हळद लाव थोडी, मावशी हळद
आते कुठे गेली आते?
लावा, लावा जरा,
लाव
बघितलं कसे बोलते?
लावा,
थोडी.
हा बोल बोल तू साक्षी बोल.
लावा तिकडे, हा, लावा, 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 ऍक्टिंग करा जरा. हा,
तेवढं तेवढंच करा बस.
तिथे फोकस आहे फक्त जरा.
मावशी रडू नको.
याला.
नाही आता जाऊ लावत ना.
हम्म.
ते कशाने पहिली पानाने ना?
लाव. ताशा बडग्या, ताशा
नाही, तुम्ही काय नाही असं माणसाने कसं
पानाने नाही
बडग्याची
आपण कसं
ना.
काठी, ताशा बडग्याची काठी, मधी
लावायचं कसंही.
हाताने लावणं बेस्ट आहे.
काय हळदीची वाटी, मधी काय हळदीची वाटी, मामा हळद लाव थोडी, मामा हळद लाव थोडी.
हा, काय असं?
हा पाय खाली, हा पाय खाली मामा, मामा हा पाय खाली ठेवा, तो पाय वर ठेवा असा.
मी थोडी थोडी. हा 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 हा. एक पाय सपोर्टला ठेव खाली तुझा.
हा हा, हनवटी असा हात लावा हनवटीला.
हा.
हा,
आहे का नाही, हा?
ये, मागे नको.
जरा फक्त एक मॅड बघून आहे ना, तिने फक्त गालीला फक्त अशी हळद लाव, हळद.
हळद लावा थोडी, मी हळद. अरे लाजतो कशात पण. लावा थोडी.
मिरच्या लावा, मिरच्या लावा थोडी.
ए, मिरच्या लावा, मिरच्या लावा हळद.
लाव लाव त्याला. हा
ते बघ आता फोटो.
बस बस तिथे बस बस खाली खाली बस खाली बस.
फोटो फोटो फोटो. बस खाली बस, खाली बस.
इकडे बघ, इकडे बघ.
तिथे बघ. नाना हळद लाव थोडी, नाना हळद लाव थोडी.
नाही, केसांवरती नको आता.
नाना केसांवर हळद नको लावू.
अरे गपना तरी येताय ना तू तरी करायचा.
अरे मग गाणी त्या तेवढंच एक गाणं येतं माका. मग आता कोण बोलतच नाही तेवढी.
बरोबर आहे, तेवढं येतं तेवढंच.
लावा थोडी सिद्धू हळद लाव थोडी, ताशा बडग्याची काठी, ताशा
थोडी नको रे, भरपूर लाव.
लाव लाव पूर्ण पहिले तीन वेळा लाव.
बडग्याची काठी.
लाव जरा तीन वेळा.
सिद्धू, मग सिद्धू तू रडतो कशा? सिद्धू तू रडतो कशा? सिद्धू, सिद्धू रडू नको.
जास्त वाजू नको.
सिद्धू रडतो कशा?
तिच्या नाकाला लाव जरा.
अरे बघ बघ, तो बघ, तो बघ रडतो, तो बघ.
जाऊ तुम्ही जरा साखर लावा.
बडग्याची काठी मधी काय हळदीची वाटी, मधी काय हळदीची वाटी.
बोला जरा, बोला कोणतरी पाटील बोला.
पप्पा हळद लावा थोडी, पप्पा हळद लावा थोडी.
बोल बोल. अरे तुम्ही म्हण नाही का तरी गाणं काहीतरी.
ताशा बडग्याची काठी, ताशा बडग्याची काठी.
चालेल ना?
हा
अगं असं म्हण ना, हळद चढवी दे नवरी तुझी कोण, नंतर ते पप्पा असं काहीतरी आहे.
हा, हळद चढवी ते नवरी तुझे कोण, हळद चढवी ते नवरी तुझे कोण, चढवी ते नवरी तुझे बाबा, हळद चढवी ते नवरी तुझे बाबा.
हळद चढवी दे.
बसा खाली, बसा तुम्ही.
इकडे
अजून ठीक आहे, अजून ठीक आहे, टेन्शन
आता असंच म्हणत जा काय, असंच म्हणत जा.
हा ना?
नाही.
माझी नाही हळद, ह्याची हळद आहे, ह्याच्यावरती हातात.
पप- सगळे पप्पी पळूक बसली आहेत.
तिकडे बघा फक्त आता.
आता इकडे बघ.
थोडं इकडे असं या, तू उभी राहा फक्त जरा तिकडे. हा, तू उभी राहा. बाबा तिकडे या, तसे सारखा तिकडे. हा, खाली बसा खाली.
बस. आता
लावा गालाला हळद फक्त असा हात लावा असा. हे तू तिथे उभी राहा मागे, तिच्या मागे उभं राहा, तिथे जागा आहे तिथं. आता या जवळ बाबा आहेत ना, ते खांद्यावर हात ठेव तिच्या असा. हा, तो हातावर हात ठेव तिच्या. हा बस, तिकडे बघा, स्माईल ठेवा, सरळ उभी राहा. हा
इकडे बघा.
बाबा तिच्याकडे बघा जरा जरा. हा, सगळे तिच्याकडे बघायचे. हा, स्माईल ठेवायचे.
अरे अरे काहीतरी रडत कोण रडतच नाही.
मस्त.
नाहीतर काय, सगळे हसत हसत पाठवतात.
चांगला. त्या रूम मध्ये जाऊन बस. तिकडे त्या रूम तुझा मोबाईल काय गेला? त्याच्या नशिबाचा मोबाईल काय आला?
जास्त बस तिकडे.
ठीक आहे, खुश राहा बाई.
काका जरा फोटो घ्या तिकडे तुम्ही.
अरे बापरे,
आपण चालू ये बस बस चालेल इथे पण चालेल.
इथे इथे राहू का? अच्छा, असं आहे का? उलट आहे का?
काय नाही मावशी.
हो, तुम्ही पण या ना सावीला, इकडे या तुम्ही.
तर सर फोटो पकड. हे तर कॅमेरा कोण पकडत नाही यार, काय यार. हां
हा, असं हम्म. ठीक आहे.
सर, धन्यवाद हा. अशा तऱ्हेने माझा जर व्हिडिओ आवडला असेल, प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. मी वासुदेव रामदास साळवी, माझ्या मुलीचं माझ्या मुलीची Haldi.